गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी ऐश्वर्या अमृतकर तुमचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आपण आज जो टॉपिक बघणार आहोत तो रिझनिंग मधला मेन टॉपिक आहे. त्याचं नाव काय मित्रांनो? नातेसंबंध, रिलेशन. नातेसंबंध म्हटलं तर लगेच कळालं असेल मित्रांनो तुम्हाला काय आहे. आपले आत्या, मामा, काका, मावशी, बहीण, भाऊ हे सगळे काय असतात? आपले रिलेटिव्ह असतात, नातेवाईक असतात. समजलं? त्याच्याबाबतीत आपल्याला काय आज क्वेश्चन सॉल्व्ह करायचंय. आपल्याला क्वेश्चन मध्ये सांगितलं असेल मित्रांनो, ए ही बी ची पत्नी आहे, हाय याचा पती आहे, त्याचा पती आहे, काहीतरी सांगितलेलं असेल. मग काय करायचं मित्रांनो, जेव्हा पुरुष असेल त्याच्या डोक्यावरती काय प्लसचा सिम्बॉल द्यायचा आणि स्त्री असेल त्याच्या डोक्यावरती काय मायनसचा सिम्बॉल द्यायचा. काय पुरुष असेल त्याच्या डोक्यावरती कसला सिम्बॉल द्यायचा मित्रांनो? प्लसचा. आणि स्त्री असेल त्याच्या डोक्यावरती कसला सिम्बॉल द्यायचा? मायनसचा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सिम्बॉल का द्यायचा असं, तर बघा जेव्हा शेवटी काहीतरी विचारलं असेल सीमाचे रोहनशी काय नातं, मग परत आपल्याला काय क्वेश्चन चेक करावं लागतं. त्याच्यापेक्षा काय जर प्लस आणि मायनसचा सिम्बॉल दिलेला राहिला तर कोण पुरुष आहे आणि कोण स्त्री हे आपल्याला काय मित्रांनो लगेच कळत असतं. म्हणून आपल्याला एका सेकंदात आपल्याला आन्सर काय येत असतं. आणि पेपरला एवढा वेळ असतो का? एक्झामला काय वेळ कमी पडत असतो, टाइम कमी पडत असतो. मग त्याच्यासाठी काय एकदम सोपी ट्रिक आहे, एकदम सोपी म्हणजे काय पटकन आपलं झटक्यात पटक्यात आन्सर येणार आहे मित्रांनो. समजलं? आणि काय जेव्हा पती पत्नी असेल मित्रांनो त्यांच्यात काय डबल लाईन दर्शवायची. जेव्हा पती पत्नी असेल त्यांच्यात डबल लाईन दर्शवायची आणि मुलगा मुलगी, आत्या, मामा, काका, मावशी असेल त्यांच्यात काय सिंगल लाईन दर्शवायची. कोणती लाईन दर्शवायची? Single line. आणि पती पत्नीमध्ये कोणती लाईन दर्शवायची? डबल लाईन दर्शवायची. समजलं मित्रांनो? तर मग बघा आपला क्वेश्चन काय, रोहन हे मनीषाचे वडील आहेत. रोहन कोणाचे वडील आहेत? मनीषाचे वडील आहेत. मनीषा ही मयंकची बहीण आहे. मनीषा कोणाची बहीण आहे? मयंकची बहीण आहे. आणि सीमा ही मयंकची पत्नी आहे. सीमा कोणाची पत्नी आहे? मयंकची. तर सीमाचे रोहनशी नाते काय? बघा रोहन हे कोणाचे वडील आहेत? मनीषाचे. रोहन कुठे येईल? वरती, आणि खाली मनीषा येईल. रोहन कोण आहे मित्रांनो? लगेच नावावरून कळालं असेल, पुरुष आहे, म्हणून त्याच्या डोक्यावरती काय द्यायचा? प्लसचा सिम्बॉल द्यायचा. तर रोहन त्यांची मुलगी म्हणून त्यांच्यात कोणती लाईन दाखवणार आपण? Single line. मुलीचं नाव काय मित्रांनो? मनीषा. काय नाव आहे? मनीषा. <coughs> मनीषा कोण आहे? स्त्री आहे, म्हणून तिच्या डोक्यावरती काय मायनसचा सिम्बॉल दाखवला. मनीषा ही मयंकची बहीण आहे. मनीषा कोणाची बहीण आहे? मयंकची. मनीषाचा भाऊ कोण आहे? मयंक. तू कुठे दाखवला? त्याच्या रेषेत दाखवला. मयंक कोण आहे? भाऊ आहे, म्हणून त्याच्या डोक्यावरती कोणता सिम्बॉल दिला आपण? प्लसचा.
आणि सीमा ही मयंकची पत्नी आहे. मयंकची पत्नी कोण आहे? सीमा. मग त्यांच्यात कोणती लाईन दाखवणार आपण? Double line. ते दोघं कोण आहे? पती पत्नी. मयंक आणि सीमा कोण आहे? दोघं पती पत्नी आहेत. सीमा ही मयंकची पत्नी आहे. त्यांच्यात कोणता सिम्बॉल दाखवला? डबल लाईनचा. सीमा कोण आहे? स्त्री, म्हणून त्या डोक्यावरती काय? मायनस. तर सीमाचे रोहनशी नाते काय? तर काय सीमाचं रोहनशी नातं काय? बघा, सीमा मयंक हा रोहनचा कोण आहे? मुलगा आहे. मयंक कोणाचा मुलगा आहे? रोहनचा. मुलाची पत्नी कोण लागत असते मित्रांनो? सून लागत असते. मुलाची पत्नी कोण लागते? सून लागते. मग रोहनची सीमा कोण लागणार आहे? सून लागणार आहे. Option number 4. सीमाचं रोहनशी नातं काय आहे? तर सीमा ही रोहनची सून आहे. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन, अमन हे राधाचे वडील आहेत. अमन कोणाचे वडील आहेत? राधाचे वडील आहेत. राधा ही मोहनची बहीण आहे. राधा कोणाची बहीण आहे? मोहनची बहीण आहे. आणि सीमा हे रमनचे वडील आहेत. सीमा कोणाचे वडील आहेत? रमनचे वडील आहेत. तर मोहनचे अमनशी नाते काय? काय मोहनचं अमनशी नातं काय? बघा, अमन हे कोणाचे वडील आहेत? राधाचे. अमन म्हणजे कोण आहे? तो पुरुष आहे, म्हणून त्याच्या डोक्यावरती काय येणार आहे? प्लस. यांच्यात कोणती लाईन दर्शवणार आहे आपण? Single line. Radha कोण आहे? स्त्री आहे, म्हणून त्याच्या डोक्यावरती काय दाखवणार आपण? मायनस. राधा ही मोहनची बहीण आहे. राधा कोणाची बहीण आहे? मोहनची. मोहन सिंगल लाईन. त्यांच्यात दोघं कोण झाले? भाऊ बहीण झाले. मोहन कोण आहे? पुरुष आहे, म्हणून त्याच्या डोक्यावरती काय? प्लस. आणि मोहन हे रमनचे वडील आहेत. रमनचे वडील कोण आहेत? मोहन. रमनचे वडील कोण आहेत? मोहन. म्हणून रमन कुठे दाखवला आपण? खाली. रमनचे वडील कोण आहेत? मोहन. राधाचे वडील अमन आणि मोहनचे वडील रमनचे वडील मोहन आहेत. समजलं? तर मोहनचे अमनशी नाते काय? काय मोहनचं अमनशी नातं काय? बघा, काय अमनचं मोहनशी नातं? तर अमन त्यांचा मोहन कोण लागतो? मुलगा लागतो. राधा आणि मोहन कोण आहेत? भाऊ आणि बहीण आहे. राधा त्यांची मुलगी, तर मोहन त्यांचा कोण लागणार आहे? मुलगा लागणार आहे. कोण लागणार आहे? मुलगा. ऑप्शन नंबर 3. अमनचं रोहनशी मोहनचं अमनशी नातं काय? तर तो त्यांचा मुलगा आहे. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन बघा, अनिता ही अनिलची मुलगी आहे. अनिता कोणाची मुलगी? अनिलची. अनिल हा विवेकचा भाऊ आहे. अनिल हा कोणाचा भाऊ आहे? विवेकचा भाऊ आहे. तर विवेक हे दिनेशचे वडील आहे. विवेक कोणाचे वडील आहेत? दिनेशचे. तर अनिताचे दिनेशशी नाते काय? काय सांगितलं त्याने प्रश्न? अनिताचं दिनेशशी नातं काय? अनिता ही कोणाची मुलगी आहे? अनिलची. अनिल वरती दाखवला.
अनिल कोण आहे? पुरुष आहे, म्हणजे डोक्यावरती काय मित्रांनो? प्लसचा सिम्बॉल. नंतर काय आहे? अनिता ही त्यांची मुलगी, म्हणून त्यांच्यात कोणती लाईन येणार आहे? सिंगल लाईन येणार आहे. अनिता कोण आहे मित्रांनो? स्त्री, म्हणून त्याच्या डोक्यावरती काय? मायनस. अनिल हा विवेकचा भाऊ आहे. अनिल हा कोणाचा भाऊ आहे? विवेकचा. मग अनिल आणि विवेक काय झाले? दोघं भाऊ झाले. विवेक भाऊ आहे म्हणून त्याच्या डोक्यावरती काय? प्लस. विवेक हे दिनेशचे वडील आहेत. दिनेशचे वडील कोण आहेत? विवेक. दिनेश कुठे येईल? खाली. दिनेश हे विवेकचे वडील आहेत. दिनेश कोण आहे? पुरुष आहे, म्हणून डोक्यावरती पण काय येणार मित्रांनो? प्लस. तर अनिताचे दिनेशशी नाते काय? अनिताचं दिनेशशी नातं काय? अनिल आणि विवेक काय मित्रांनो? दोघं भाऊ आहे. अनिता कोण आहे? म्हणजे अनिलची मुलगी आहे आणि दिनेश हा विवेकचा मुलगा आहे. तर आपण म्हणतो ना माझ्या काकांचा मुलगा आहे. कोण? माझ्या काकांचा मुलगा कोण लागेल? माझा भाऊच लागेल, म्हणजे काय? चुलत भाऊ लागेल. कोण लागेल? चुलत भाऊ. त्यांच्यात काय नातं आहे? चुलत भावंड आहेत. अनिता आणि दिनेश कोण आहेत ते? चुलत भावंड आहेत. बघा बरं ऑप्शन नंबर सेकंड, काय नातं त्यांच्यात? चुलत भावंड. अनिता आणि दिनेश कोण आहेत? दोघं चुलत भावंड आहेत. समजलं? जाऊ पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय? पूजा ही कमलची पत्नी आहे. पूजा कोणाची पत्नी आहे? कमलची. कमल हे अंकिताचे वडील आहेत. कमल कोणाचे वडील आहेत? अंकितचे. तर प्रीती ही अंकिताची पत्नी आहे. प्रीती ही कोणाची पत्नी आहे? अंकितची पत्नी आहे. तर हार्दिक हा प्रीतीचा मुलगा आहे. प्रीतीचा मुलगा कोण आहे मित्रांनो? हार्दिक आहे. तर अंकिता ही हार्दिकची बहीण आहे. अंकिता कोणाची बहीण आहे? हार्दिकची बहीण आहे. तर आणि विमल हा अंकिताचा भाऊ आहे. विमल हा कोणाचा भाऊ आहे? अंकिताचा. तर विमलचे कमलशी काय नाते आहे? काय विचारलं त्यांनी प्रश्न, विमलचं कमलशी काय नाते आहे? बघा आणि डायग्राम काढून घे. पूजा ही कोणाची पत्नी आहे? कमलची. कमल, कमल कोण आहे? पुरुष आहे, म्हणून डोक्यावरती प्लस. आणि दोघं कोण आहे? पती पत्नी आहे, म्हणून त्यांच्यात कोणती लाईन दाखवणार आपण? Double line. कोणती लाईन दाखवणार आपण? Double line. Ankita, Kamal हे अंकितचे वडील आहेत. कमल कोणाचे वडील आहेत? अंकितचे वडील कोण आहे? कमल. कोण आहे? कमल. अंकित ही कमलची मुलगा आहे. कोण आहे? मुलगा. प्रीती ही अंकितची पत्नी आहे. प्रीती कोणाची पत्नी आहे? अंकितची. अंकित आणि प्रीती कोण झाले? पती पत्नी झाले, म्हणून त्यांच्यात कोणती लाईन दर्शवणार मित्रांनो आपण? तर ती आहे डबल लाईन. कोणती लाईन आहे? Double line. Preeti कोण आहे? स्त्री, म्हणून त्या डोक्यावरती काय दाखवणार आपण? मायनस. मग नंतर काय सांगितलंय? हार्दिक हा प्रीतीचा मुलगा आहे. हार्दिक कोणाचा मुलगा आहे? प्रीतीचा. अंकित आणि प्रीतीचा मुलगा कोण आहे? हार्दिक. कोण आहे मित्रांनो? हार्दिक हा अंकित आणि प्रीतीचा मुलगा आहे. मुलगा आहे म्हणून त्या डोक्यावरती काय दाखवणार आपण? प्लस. अंकिता ही हार्दिकची बहीण आहे. अंकिता कोणाची बहीण आहे? हार्दिकची बहीण आहे.
अंकिता ही हार्दिकची बहीण आहे. बहीण आहे म्हणून त्या डोक्यावरती कोणतं सिम्बॉल येईल मित्रांनो? मायनसचा. नंतर विमल हा अंकिताचा भाऊ आहे. विमल कोणाचा भाऊ आहे? अंकिताचा भाऊ आहे. त्यांच्यात कोणती लाईन दाखवणार आपण? Single line. Vimal हा अंकिताचा भाऊ आहे. भाऊ आहे म्हणजे डोक्यावरती काय ना प्लस. तर विमलचं कमलशी नातं काय? विमलचं कमलशी नातं काय? बघा, कमलचा मुलगा कोण आहे? अंकित. अंकिताचे मुलं कोण लागतील? त्याचे नातू लागतील. कोण लागतील? नातू. कमलचं विमलशी काय नातं आहे? तर काय सांगितलं त्यांचं? विमलचं कमलशी नातं आहे नातू. कोण आहे तो? त्यांचा नातू लागेल. मुलाच्या मुलाला काय म्हणतात मित्रांनो? नातू असे म्हणत असतात. त्याचे आजोबा काय म्हणतील? तो माझा नातू आहे. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन, ए आणि बी ही के ची अपत्य आहेत. के ला किती अपत्य आहेत? ए आणि बी ही दोन अपत्य आहेत. बी हा के चा मुलगा आहे. ए आणि बी के ला दोन अपत्य आहेत, पण बी जो आहे तो के चा काय आहे? मुलगा आहे. परंतु ए हा के चा मुलगा नाही. परंतु ए हा जो आहे तो के चा मुलगा आहे का नाही? तर मग ए आणि बी चे नाते काय? काय सांगितलं? तर ए आणि बी चे नाते काय? बघा डायग्राम काढू. के आहे त्याला काय दोन अपत्य आहेत. कोण? ए आणि बी ही दोन अपत्य आहेत. ए ला, के ला दोन अपत्य आहेत ए आणि बी. बी जो आहे तो त्यांचा कोणाचा? एक के चा मुलगा आहे. बी हा कोणाचा मुलगा आहे? के चा. तर ए हा मुलगा नाही, तर मग मुलगा नाही तर मग ती कोण लागेल? त्यांची मुलगी लागेल. कोण लागेल? मुलगी. तर त्यांनी काय सांगितलंय? ए आणि बी चं नातं काय? ए कोण आहे? बहीण आहे. बी कोण आहे? भाऊ आहे. तर मग त्यांचं नातं काय झालं? बहीण आणि भाऊ. काय झालं? ए ही बहीण आहे, बी हा भाऊ आहे. तर त्यांचं नातं काय झालं? बहीण भाऊ. काय झालं? बहीण भाऊ. ऑप्शन नंबर 3. एकदम सोपा टॉपिक आहे मित्रांनो. कोणता? नातेसंबंध. शीतलला दोन बहिणी व एक भाऊ आहे. शीतल आहे तिला काय दोन बहिणी आणि एक भाऊ. आपण म्हणतो ना की तुला किती बहीण भाऊ आहे, मी काय म्हणते मग मला दोन बहिणी आणि एक भाऊ आहे. तसं तिथं काय एक शीतल नावाची मुलगी आहे, तिला किती भाऊ आहे? एक भाऊ आहे आणि दोन बहिणी आहेत. भावाचे नाव काय सांगितलं त्यांनी? प्रथमेश आहे. त्याच्या शीतलच्या भावाचं नाव काय आहे? प्रथमेश. तर प्रथमेशला बहिणी किती? तर प्रथमेशला बहिणी किती ते बघा. शीतल आहे कोण? शीतल. शीतल कोण आहे? स्त्री आहे, म्हणून तिच्या डोक्यावरती काय येणार आहे? मायनस. मग शीतलला किती बहिणी आहेत? दोन बहिणी आणि एक भाऊ आहे. इथं काय लिहिणार आपण? सिस्टर. त्यांचे नाव सांगितले का आपल्याला? नाही. आणि मुलाचं भावाचं नाव काय सांगितलंय? प्रथमेश. काय सांगितलंय? प्रथमेश. शीतलच्या भावाचं नाव काय आहे? प्रथमेश. तो भाऊ आहे म्हणून त्याच्या डोक्यावरती काय येणार? प्लस. तर प्रथमेशला बहिणी किती? बघा प्रथमेशला बहिणी किती झाल्या? या दोन बहिणी आणि शीतल एक. किती बहिणी झाल्या असे प्रथमेशला? तीन बहिणी झाल्या. 1, 2 आणि शीतल 1, 3.
प्रथमेशला 3 बहिणी आहेत. ऑप्शन नंबर 3. समजलं? नेक्स्ट, महेशला 5 बहिणी व 4 भाऊ आहेत. महेश आहे त्याला काय 5 बहिणी आणि 4 भाऊ आहेत. त्यांच्या एका भावाचे नाव रमेश आहे. त्यांच्यातल्या एका भावाचे नाव काय आहे? रमेश. तर रमेशला एकूण किती बहीण आणि भावंडे आहेत? काय? रमेशला किती बहीण आणि भावंडे आहेत? बघा, महेश आहे त्याला काय 5 बहिणी आहेत. महेश कोण आहे? पुरुष आहे, म्हणजे डोक्यावरती काय दाखवणार? प्लस. महेशला किती बहिणी आहे? 5. 1 2 3 4 आणि 5 महेशला बहिणी आहेत. नंतर किती? 4 भाऊ आहेत. महेशला किती भाऊ आहेत? 4. हे कोण आहेत? भाऊ. आणि या कोण आहेत? बहिणी. कोण आहेत? 5 बहिणी आहेत. कोणाला? महेशला. या बहिणी आणि हे 4 भाऊ. त्यांच्या एका भावाचे नाव रमेश आहे. त्यांच्यातल्या एका भावाचं नाव काय आहे? रमेश आहे. एका भावाचं नाव रमेश आहे. तर रमेशला एकूण किती बहीण आणि भावंडे झाले? बघा, हे किती? हा रमेश आहे. मग हे किती भाऊ आहेत? 3. किती भाऊ झाले? हे 3. आणि बहिणी किती झाल्या? 5. 3 आणि 5 8 आणि महेश 1 9. रमेशला 9 बहीण भावंड आहेत. किती आहे? किती झाले ते? 9 बहीण भावंड झाले. ऑप्शन नंबर 1 मित्रांनो. समजलं? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण काय मित्रांनो लिंक शेअर करा. Thank you.